नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण तोंडाला पाणी सुटणारे चटपटीत असा बाहेर गाड्यावर मिळते तशी भेळ बघणार आहोत, ओली भेळ बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे आहे. हा मी ठेचा बनवणार आहे. त्याच्यासाठी ह्या चार पाच मिरच्या आणि एक लसणाची पाकळी घेतलेली आहे. हा चिंचेचा कोळ आहे. अर्धा कप चिंच आणि अर्धा कप गूळ एक वाटी पाण्यात मी चार ते पाच तास भिजवून घेतलेला आहे. दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. दोन कांदे बारीक चिरलेले आहे. ही बारीक शेव आहे, हा फरसाण आहे, ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे, सैंधव मीठ घेतलेलं आहे, हे आपलं साधं मीठ आहे आणि हे मिरची पूड आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे भेळसाठी आपल्याला चिरमुरे लागणार आहेत ते घेतलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी आता हे मिरचीचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. याचा मी ठेचा बनवणार आहे. यात थोडंसं मीठ घालून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. आता आपण हे चिंच गुळाचा कोळ काढून घेणार आहोत. ही गोड चटणी होणार आहे. आता आपण या मॅशरने आपण ह्याच्यामध्ये बारीक बारीक करून घेऊ. ही गोड चटणी बऱ्याच चाटच्या पदार्थामध्ये वापरली जाते. आपण एकदा जर अशी करून ठेवली तर बरेच पदार्थ आपल्याला बनवता येतात. जवळजवळ दोन ते तीन महिने हे आरामात फ्रीजमध्ये राहू शकते. आता हे गाळणीच्या सहाय्याने आपण गाळून घेणार आहोत. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून या चिंचेमध्ये थोडंसं पाणी घालून परत एकदा गाळून घेते. हा आपण आता गोड कोळ काढून घेतलेला आहे चिंचेचा. आता आपण याच्यामध्ये थोडे मसाले घालणार आहोत. थोडंसं मीठ घालायचं, हे साधं मीठ आहे. पाव चमचा सैंधव मीठ, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा लाल तिखट. मी बघा थोडंसं दाखवायला विसरले होते. हा चाट मसाला आहे. हा चाट मसाला पण आपण याच्यामध्ये घालणार आहोत. पाव चमचा चाट मसाला घालून घेणार आहोत. आता आपण हे सगळे एकजीव करून घेऊ.
खूप छान झाली आहे आपली चटणी. आता आपण चटपटीत अशी भेळ बनवायला सुरुवात करू. आता आपण हा खरडा घालू. आमच्याकडे एकदम तिखट भेळ आवडते म्हणून मी हा खरडा घालणार आहे. तुम्हाला जर गोड भेळ खायची असेल तर तुम्ही हा खरडा घालू नका, फक्त ते चिंचगुळाचा कोळ आहे तोच वापरून तुम्ही भेळ बनवू शकता. आता मी हा अर्धा चमचा खरडा घालते, थोडंसं मीठ. मीठ घातलं म्हणजे भेळेला चव छान येते. आपण आता हे सगळा खरडा आहे तो सगळा ह्या चिरमुऱ्याला लावून घेऊ. आता आपले खरडा आणि थोडंसं मीठ ह्या चिरमुऱ्याला लावून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊ. थोडासा कांदा घालू. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. मी अर्धा घालून घेणार आहे. थोडा टोमॅटो घालणार आहे. आता आपण हे एकजीव करून घेऊ. त्याच्यावरती फरसाण घालू, बारीक शेव. आता हे मिक्स करून घेऊ. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यावरती आपला हा चिंचेचा गोड कोळ आहे तो घालून घेऊ. ही गोड चटणी आहे ती घालू. दोन ते तीन चमचे मी घालणार आहे. भेळ बनवत असताना आपला हा कोळ घातला की चिरमुरे मऊ पडण्याची शक्यता असते, म्हणून ज्यावेळी खायचं असतं त्याच वेळी तयार करायचं आणि खायचं, त्याला भिजवून करून ठेवायचं नाही. आता थोडीशी कोथिंबीर.
आता आपली ही भेळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच्यावरती फरसाण घालू, थोडासा ओला कांदा घालू, थोडं टोमॅटो पण घालून घेऊ, थोडीशी कोथिंबीर घालू आणि आता थोडीशी वरून थोडीशी चटणी घालू आणि बारीकशी चटपटीत अशी आपली ही भेळ, ओली भेळ तयार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.